तिलारी घाटातून अवजड वाहनांना बंदीची मागणी. अवजड टँकरमुळे रस्ता अडवला, प्रवाशांचे हाल. तिलारी घाटात चेकपोस्ट स्थापनेची होती जोरदार मागणी.
तिलारी घाटात एक अवजड टँकर तीव्र वळणावर रस्त्यावर आडवा अडकला आणि त्यामुळे दोन्ही बाजूची वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. प्रवाशांसह दुचाकीस्वार आणि स्थानिक ग्रामस्थांना यामुळे तासभर खोळंबा सहन करावा लागला. अवजड टँकरने घाटाच्या तीव्र वळणावर नियंत्रण गमावल्यामुळे हा अपघाती प्रसंग ओढवला. एकाच वेळेस दोन्ही दिशांना वाहतूक बंद पडल्याने नागरिक रस्त्यावर अडकले. स्थानिकांनी मदत करून वाहन बाजूला करण्याचा प्रयत्न केला, मात्र टँकरच्या भारामुळे प्रयत्न निष्फळ ठरले. घटना घडताच काही वेळातच पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली, मात्र वाहतूक सुरळीत होईपर्यंत अनेक वाहन चालकांना ताटकळावे लागले. गेल्या काही दिवसापासून तिलारी घाटातून अवजड वाहनांची वाहतूक वाढल्याने अपघाताचे प्रमाणही वाढले आहे. तीव्र उतार आणि वळणाचा अंदाज नसल्याने अनेक ट्रक रस्त्यातच अडकतात. या पार्श्वभूमीवर स्थानिक ग्रामस्थ आणि प्रवासी वर्गाकडून तिलारी घाटात अवजड वाहनांना बंदी घालावी आणि घाटाच्या सुरुवातीला चेकपोस्ट स्थापन करून वाहनांची तपासणी व्हावी अशी जोरदार मागणी करण्यात येत आहे. या मार्गावर सतत होणारे अपघात, वाहतूक कोंडी आणि मोठ्या अपघाताचा धोका लक्षात घेता प्रशासनाने त्वरित कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.